हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 27 एप्रिल वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येत असते, पण प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं महत्व हे वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यामध्ये आलेली या संकष्टी चतुर्थीला विकट संकष्ट चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून काही उपाय आणि सेवा सुद्धा करायच्या असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. आपल्याला उद्या सकाळी आपल्या घरामध्ये एका झाडाचं पान ठेवायचं आहे. हे पान आपल्या घरामध्ये आणल्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या चतुर्थीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. पण जर समजा तुम्हाला सकाळी वेळ मिळाला नाही तर तुम्ही हा उपाय उद्या दुपारपर्यंत सुद्धा करू शकता. उपाय आपल्याला का करायचा आहे तर आपल्याला इच्छापूर्तीसाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच. तर या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण दिवस रात्र प्रयत्न सुद्धा करत असतो. कधी कधी आपण भरपूर प्रयत्न कष्ट करून सुद्धा आपल्या कष्टाला मेहनतीला योग्य ते फळ प्राप्त होत नाही, म्हणजे आपल्या मनातील इच्छाही पूर्ण होत नाही. तर अशा वेळेला जेव्हा आपल्या ग्रह जर कमकुवत असतील तर अशा वेळेला आपण जे काही कष्ट मेहनत करतो तेव्हा नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही आणि त्यामुळेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असतं. आणि म्हणूनच जर तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी केला तर नक्कीच तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा घर खरेदी करण्याबद्दलची असेल किंवा घराचं कर्ज तुमचं हे संपूर्णपणे क्लिअर करण्याबाबतीची असेल किंवा मुलांची प्रगती होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीबद्दलची, धनप्राप्तीसाठी किंवा गाडी खरेदी करण्याबद्दलची असेल, घरामध्ये जर काही आजारपण असेल, अडचणी असतील तर त्या संपूर्णपणे निघून जाण्यासाठी असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्याबाबतीची असेल, तर कोणत्याही प्रकारची इच्छा तुमच्या मनामध्ये असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता पहा, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही झाडं असतात, त्यामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि जेव्हा ही जी झाडं आहेत तर त्या त्या देवी देवतांना अतिशय प्रिय असतात. तर असं म्हटलं जातं की आपण जेव्हा विशिष्ट तिथीवरती या झाडांची पूजा ही आपण करत असतो, त्यामध्ये एक महत्वाचं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड.
जास्वंदाचं झाड जे आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये जास्वंदाच्या झाडाचं 1 पान आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर या झाडाची फुलं ही आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो, कारण जास्वंदाचं फुल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि या फुलाशिवाय बाप्पांची पूजा सुद्धा पूर्ण होत नाही. आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे लाल रंगाच्या जास्वंदाचं झाड असेल तर त्याचं तुम्हाला 1 पान तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. चांगलं व्यवस्थित पाहून तुम्हाला हे पान आणायचं आहे. फाटलेलं, तुटलेलं किंवा काळं पडलेलं असं पान तुम्हाला आणायचं नाहीये. तर असं तुम्हाला देठासहित 1 पान जास्वंदाचं तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. आणल्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या मूर्ती किंवा फोटो हा असतोच, तर मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याचा अभिषेक घालायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने सुद्धा अभिषेक हा घालू शकता. त्यानंतर बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. लाल रंगाचं फूल तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता उपाय करण्याच्या आधी आपल्याला आपल्या देवघरामध्ये अगरबत्ती, दिवा हा लावून घ्यायचा आहे, कारण आपण कोणतीही पूजा किंवा उपाय करताना अग्नीच्या साक्षीने करत असतो आणि तेव्हाच आपल्याला त्या उपायांचं किंवा सेवेचं फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच तुम्हाला अशा पद्धतीने दिवा हा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे आणि हे जे झाडाचं पान आहे तर त्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आता कशी लिहायची आहे तर तुम्हाला जास्वंदाची काडी जर तुमच्यासोबत तुम्ही आणलेली असेल तर तुम्हाला कुंकवामध्ये पाणी मिक्स करून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि ही काडी तुम्हाला या पेस्टमध्ये बुडवून जो जास्वंदाच्या पानाचा जो गुळगुळीत भाग असतो म्हणजे हिरव्या रंगाचा जो भाग असतो तिथे तुम्हाला हा तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तुमच्या मनातील इच्छा कोणतीही असू शकते, तर ती इच्छा तुम्हाला या पानावरती लिहायचं आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. आणि तुमच्याकडे जर जास्वंदाचं फूल असेल किंवा लाल रंगाचं फूल असेल तर ते सुद्धा तुम्हाला सोबत घ्यायचं आहे आणि या तीनही वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं अथर्व शिष्याचं पठण करायचं आहे. हे पठण तुम्हाला 3 वेळेला करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला फलश्रुती सुद्धा म्हणायची आहे. फलश्रुती शिवाय आपलं जे गणपती अथर्व शिष्य आहे तर ते पूर्ण होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला गणपती अथर्व शिष्य म्हटल्यानंतर तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी गणपती बाप्पांना मागणी घालायची आहे, म्हणजे बाप्पांना तुम्हाला साकडं हे घालायचं आहे. तर असं हे गणपती बाप्पा जे आहेत तर ते इच्छा पूर्ण करणारे इच्छापूर्ती देवता मानले जातात. यानंतर तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि या वस्तू तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला हे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे, त्यावरती तुम्हाला फूल ठेवायचं आहे, दुर्वा ठेवायच्या आहेत आणि असं तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. मनोभावे तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही हे पान ठेवणार आहात तर ते तुम्हाला डायरेक्टली ठेवायचं नाहीये, तर तुम्ही एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये तुम्हाला लाल पिवळ्या रंगाच्या अक्षदा ठेवायच्या आहेत, म्हणजे थोडंसं तुम्हाला खाली तांदूळ ठेवायचा आहे आणि ते पान तुम्हाला संपूर्ण दिवसभर तिथेच बाप्पांच्या समोर राहून द्यायचं आहे. संध्याकाळी 4 वाजल्यानंतर ते अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, या ज्या दुर्वा फुलं जे आहेत तर ते तुम्हाला उचलायचं आहे, पान तुम्हाला उचलायचं आहे, एक धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि या 3 वस्तू तुम्हाला एकत्र बांधून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि या तीनही वस्तू आपण ज्या बांधून घेतलेल्या आहेत या तीनही वस्तू आपल्याला बाप्पांच्या चरणी अर्पण करून घ्यायच्या आहेत. बाप्पांना पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करून पहा, त्यामुळे तुम्हाला 100% याचं फळ हे प्राप्त होईल. तर आता हा उपाय तुम्ही उद्या चतुर्थीच्या दिवशी करू शकता किंवा प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 2 चतुर्थीपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, त्यामुळे तुमच्या मनातील इच्छा ही 100% पूर्ण होईल. बऱ्याच जणांना या उपायाचा फायदा हा दिसून आलेला आहे, त्यांच्या मनातील इच्छा ही पूर्ण झालेली आहे. फक्त कोणतेही उपाय करत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धा, निष्ठा असणं ही अतिशय महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण संपूर्ण श्रद्धेने काही उपाय करतो, सेवा करतो, तेव्हा आपल्या मनातील सगळ्या इच्छा या पूर्ण होत असतात. त्यासोबतच आपल्याला या उपायांसोबतच आपल्या कष्टाची, मेहनतीची सुद्धा गरज असते. प्रामाणिकपणाने मेहनत कष्ट करून आपण जेव्हा उपाय करतो तेव्हा त्या उपायांना किंवा ज्या सेवा असतात तर त्यांना 100% फळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.